जगन उर्फ जग्गू वेगाने आपला मिनी टेम्पो हाकत होता. बारा वाजून गेलेले. साडेआठ वाजता जय अंबे धाब्यावर त्याने जेवण केलं. त्यानंतर कुठेच थांबला नव्हता. भल्या पहाटे तो नागपूरवरून निघालेला. पंधरा सोळा तासांचं ड्रायव्हिंग झाल्याने डोळे जड होऊ लागले. आज त्याच्या टेम्पोमध्ये औषधांचे खोके होते. ही डिलिव्हरी चंबलच्या भीमगड भागातील एका गोडाऊनमध्ये पोचवायची होती. एकदा का हे काम झालं की तिथेच पार्किंगमध्ये ट्रक लावून सात आठ तास तरी मस्तपणे झोपायचं आणि सकाळी उठून परतीच्या प्रवासाला लागायचं, असं साधं सोपं गणित होतं त्याचं. बाजारपेठ कधीच मागे पडली. हायवेला गाड्यांची गर्दी होती. पण भीमगडला जाण्यासाठी त्याने लेफ्ट टर्न मारला आणि सुनसान एकाकी रस्ता सुरू झाला. पथदिवे सुद्धा नव्हते. टेम्पोच्या हेडलाईटवरच त्याची भिस्त होती. रस्त्याच्या दुतर्फा उंचच उंच गवत, मैलोनमैल पसरलेलं. सगळा पठारी भाग. मोबाईलची बॅटरी संपल्याने तो मॅप सुरू करू शकत नव्हता. फोन चार्जिंगवर होता. पण आपण योग्य रस्त्यावर आहोत हे त्याला ठाऊक होतं, कारण धाब्यावर जेवत असताना त्याने इतर ड्रायव्हरशी चर्चा केली होती. त्यांनी कुठून कसं जायचं हे सांगितलेलं. शिवाय भोत खराब रस्ता, ऊट की सवारी लगेगी अशी पुस्तीही जोडली होती. आणि आता एकामागून एक लागणाऱ्या खड्ड्यांमुळे ते असं का म्हणाले होते हे जग्गूच्या लक्षात येत होतं. ऊट की सवारी. रस्ताभर स्पीड ब्रेकरच असावेत असं वाटत होतं. यालाच ऊट की सवारी म्हणत असावेत. तो वैतागला होता. आणि तेव्हाच समोर रस्त्याच्या मधोमध कोणीतरी उभं असलेलं दिसलं. त्याने लगेच करकचून ब्रेक मारला. बारा पंधरा फुटांवर ट्रक थांबला. गाडीकडे पाठ करून एक माणूस उभा होता. काळा कुळकुळीत मळकट शर्ट, चिखलाने बरबटलेली पॅन्ट, पायात चपला नव्हत्या. दोन्ही पायात अंतर ठेवून तो कसाबसा उभा होता. डावीकडे जाऊ की उजवीकडे या गोंधळात असल्यासारखा. जग्गूने हॉर्न वाजवला. तसा तो आखडलेली मान हळूहळू मागे करून खांद्यावरून टेम्पोकडे पाहू लागला. तारवटलेले लालेलाल डोळे, गळणारी लाळ. जग्गूला एकदम शिसारी आली. साले झेपत नाही तर पितात कशाला इतकी? जग्गू स्वतःशीच पुटपुटला आणि त्याने हॉर्नवरचा हात दाबून ठेवला.
कर्कश आवाजाने चिडलेला तो मनुष्य आता शरीर फिरवून ट्रककडे वळला. उजवा पाय पुढे टाकत, डावा पाय घासत तावातावाने ट्रककडे येऊ लागला. अशा हायवे हाणामाऱ्यांची ट्रक चालकांना सवयच असते. जग्गूने ट्रक खाली ठेवलेला जाडजूड दांडू बाहेर काढला. पण तेवढ्यात त्या बेवड्याने शेजारच्या गवतात कसलीशी धुसफूस ऐकली आणि आपला मोर्चा तिथे वळवला. जग्गूसाठी रस्ता आपोआपच मोकळा झाला. त्याने गिअर बदलला आणि टेम्पो पुढे हाकला. रस्त्याची अक्षरशः चाळण झालेली. दूरदूरपर्यंत वस्ती नव्हती. दुतर्फा फक्त गवताळ माळ आणि काटेरी झाडं. हरामखोर साले, कमी खर्चात मिळतं म्हणून अशा आडबाजूला गोडाऊन घेतात, पण आमच्यासारख्या ट्रान्सपोर्टवाल्यांची किती मुसीबत होते. यांना तर डबल भाडं लावायला पाहिजे पुढच्या टायमापासून. जग्गू पुन्हा स्वतःशीच कुरकुरला. अपेक्षेपेक्षा फारच जास्त वेळ लागत होता. स्पीडसुद्धा वाढवता येईना. कंबर आणि गाडीची वाट लागली असती. शिव्या हासडतच तो पुढे निघाला. तेव्हाच पुन्हा कुणीतरी मध्येच वाट अडवून उभं असलेलं दिसलं. आधी त्याने हॉर्न वाजवला, पण तो हटेच ना. तेव्हा जग्गूला पुन्हा ब्रेक मारावाच लागला. साल्या रस्त्यावर लाईटी नसतील, पण एवढ्या मोठ्या टेम्पोच्या हेडलाईटी दिसत नाही काय? आणि हॉर्न पण ऐकू येत नाही? फुटले की काय कान? जग्गू चांगलाच भडकला. पण यावेळी गाडीसमोर आलेला इसम हा मघासारखा तारवटलेला आणि झिंगलेला नव्हता. अंगापिंडाने चांगला मजबूत वाटला. एक्सेलवाल्याला एस साईजचे कपडे घातल्यावर त्याचे स्नायू जसे फुगलेले दिसतील तशी याची बॉडी टरारून फुगलेली. हॉर्नचा आवाज ऐकून तो चवताळला आणि भयंकर वेगाने धावत गाडीजवळ आला. त्याने आपली बलदंड मूठ आवळून पुढच्या भागावर आदळली. खडकावर गाडी आपटावी तसा हादरा बसला. जग्गू पटकन दांडा घेऊन खाली उतरला. टेम्पोला पुढच्या भागात एवढं मोठं पोक आलेलं. त्याचा आपल्या डोळ्यांवर विश्वासच बसेना. एखाद्या माणसात इतकी ताकद कशी काय असू शकते? खरं तर जग्गूसुद्धा आडदांडच होता आणि समोरचा माणूसही उंचीने वजनाने तेवढाच असावा, पण त्याच्यात भलतीच ताकद आणि स्फूर्ती होती. गाडीची अवस्था पाहून जग्गू चवताळला. एक तो खुद रास्ते में खड़ा था और गाड़ी का नुकसान क्यों किया? त्याने ओरडून विचारलं. पण समोरचा काही बोलेना, नुसता मारक्या रेड्याप्रमाणे बघत उभा. जो हुआ सो हुआ, नुकसान भरपाई देना पडेगा, चल पैसा निकाल, जग्गू उसनं अवसान आणून म्हणाला.
आणि क्षणार्धात त्या इस्माने इतकी जोरदार लाथ हासडली की काही कळायच्या आतच जग्गू रस्त्याशेजारच्या गवतात वीस पंचवीस फूट दूर जाऊन पडला. शरीरातील सगळी हाडं तुटलेली, तोंडातून रक्ताची धार लागली. काळ्या जर्द आभाळातील टिमटिमते तारे पाहत जग्गूने डोळे मिटले ते कायमचे. परंतु टेम्पोसमोर अचानक उगवलेल्या त्या इस्माचा राग मात्र शांत झाला नव्हता. त्याने चहूबाजूंनी गाडीला लाथाबुक्क्या हाणायला सुरुवात केली. मग अर्ध्या पाऊण तासाने तिथून निघून गेला. जग्गूने दहा वर्ष दुसऱ्याच्या ट्रकवर ड्रायव्हिंग करून पैसे जोडून अतिशय कष्टाने विकत घेतलेल्या टेम्पोची अवस्था पाहून एखाद्याला तो डंपरखाली चिरडला असावा असंच वाटलं असतं. काय म्हणतोस काय? चेतूच्या मामाच्या गावातील भुताटकीने पण थोबडावलं या झेमण्याला. कुठे न्यायच्या लायकीचा नाही हा, मंग्याने संतप्त प्रतिक्रिया दिली. विशाल सर्वांना गावी काय काय घडलं ते तपशीलवार सांगत होता.
केवळ प्रताडित केले इतुकाच विषय असता तर त्यात काय बरे नाविन्य? सेवकाच्या अंगवळणीच पडले आहे ते. परंतु सरोवरातील जालिम भुतावळीने अत्यंत लोभसवाण्या ललनेचे रूप घेऊन मोहित केले सेवकास. तदनंतर जलकुंडात तरंगणारे पात्र काढण्याच्या बहाण्याने शीर्षासनात बुचकळले नखशिखांत.
विशालने किस्सा पूर्ण केला. नॉनसेन्स! मला साधा कॉफीचा कप कधी आणून दिला नाही याने, आणि सुंदरबाई दिसली तसा चालला लगेच रात्रीचा विहिरीत भांडी काढायला. मग भुताटकी झपाटणार नाही तर आणखी काय होणार? खूप बोललात हा वाटाण्यांनो. अरे साधी सुधी भुताटकी नव्हती ती. जळकम समंध अशी खतरनाक भूतं होती होलसेलमध्ये. मी होतो म्हणून निधड्या छातीने मुकाबला केला. तुमच्यासारखा कोणी अप्पू टप्पू असताना तर आलाच नसता परत. लास्टच्या फायटिंगमध्ये तो समंध मासा बनून घेऊन चाललेला चेतूला डोहात ओढत, पण मी एका हाताने घेतला खेचून किनाऱ्यावर आणि वाचवलं त्याला. सचिनने पराक्रम ऐकवला. काय माहीत भेंडी खरं सांगतोय की खोटं. चेतू कुठाय त्यालाच विचारूया, विजय फायलीतून डोकं बाहेर काढत म्हणाला. लेक्चर आहे आज त्याचं, संपवून दुपारी येईल म्हणाला, राजेशने सांगितलं. त्याला बोलावून घ्या रताळ्यांनो, मला आज बोलायचंय त्याच्याशी एका महत्वाच्या विषयावर. सचिन चेहरा गंभीर ठेवण्याचा प्रयत्न करत म्हणाला. माहित आहे तुझा गंभीर विषय वेड्या. पगार वाढवायला सांगशील आणखी काय, पण त्यात चेतू काय करणार एकटा? कुणाला किती पगार द्यायचा हे आपण सगळे मिळून ठरवतो. तू सोडून उरलेल्या आठ पैकी पाच जणांना जरी वाटलं की तुझा पगार वाढवावा तरच वाढेल. इतकं साधं गणित समजत नाही काय तुला? किरणने समजावलं. मग वाढवा ना बटाट्यांनो, करा ना पाच जणांनी हात वर. तुमच्या खिशातून जाणार आहेत का ते पैसे? सचिनने चिडून विचारलं.
तुझा निजामाच्या खजिन्यावर डोळा आहे हे माहीत आहे आम्हाला मित्रा, पण तो पैसा आपला नाही. तो सर्व वेगवेगळ्या मदतनिधीत खर्च होतो. आपण फक्त केसेस आणि कंपनीच्या मिळकतीतले पैसेच वापरतो. त्यातूनही कोण किती आणि कसं काम करतं यावर पगार ठरवला जातो. चेतू सर्वात अधिक जोखीम घेतो, वेळ देतो, त्यामुळे त्याला सर्वाधिक पगार मिळावा हे आपणच ठरवलंय. तुला फक्त मौजमजेचे, खाण्यापिण्याचे, फिरण्याचे दर महिन्याला एक लाख रुपये मिळतात, हे कमी झाले काय? राजेशने त्याला समजेल अशा भाषेत सांगितलं. अरे मग द्या ना मला जोखीम, मी रिस्क घ्यायला तयार आहे. मला खतरनाक केसेस द्या, माझं टॅलेंट बघा आणि मगच वाढवा पगार. नाही कोण म्हणतो होलसेलमध्ये. सचिन हातवारे करून बोलू लागला. नको, तुला खूप वेळा हे देऊन आमची चांगलीच ही झाली आहे, आता फुकटचा डोक्याला आणखी हा नको. योगेश बडबडला. मग हेच तर म्हणतोय मी काकड्यांनो, तुम्ही जाणून बुजून करताय सगळं. मला केस पण द्यायची नाही आणि माझा पगार पण वाढवायचा नाही तुम्हाला. युनिव्हर्सचा नंबर एकचा डिटेक्टिव्ह बनलो म्हणून जळता तुम्ही माझ्यावर होलसेलमध्ये. सचिन वैतागला. नॉनसेन्स, काय खाऊन सुचते तुला अशी फालतूगिरी? कोणी बनवलं तुला युनिव्हर्सचा नंबर वनचा डिटेक्टिव्ह? कधी बनवलं? का बनवलं? पुरावे दे, नाहीतर बंद कर ही बकवास. लिंबू भडकला. हा झेमण्या युनिव्हर्सचा नंबर वनचा डिटेक्टिव्ह असेल तर मी अख्ख्या मल्टिव्हर्सचा नंबर एकचा डिटेक्टिव्ह आहे. घ्या, काय करायचं ते करा. मंग्याने टोमणा मारला. पण सचिनने लगेच म्हटलं, असं मग रताळ्या स्पेलिंग सांग ना मल्टिवर्षाचं. तू सांग ना झेमण्या युनिव्हर्सचं. निदान मी वर्षला वर्षा तरी बोललो नाही. मंग्याने वार परतवला. नका भांडू रे बाबा, शांत बसा रे बाबा, मला डिस्टर्ब होतंय रे बाबा. राजेश डोळे मिटून ओरडला. तसा वाद तेवढ्यापुरता थांबला. परीक्षा जवळ आलेल्या. मागे राहिलेला अभ्यासक्रम संपवण्यासाठी एकामागून एक लेक्चर्स आटपून अखेर दुपारनंतर मी ऑफिसमध्ये पोचलो. सचिनने दारातच गाठलं आणि पांढरा लिफाफा हाती दिला. हे काय? मी प्रश्नार्थक नजरेने त्याच्याकडे पाहिलं. राजीनामा आहे माझा, स्पेलिंग वाचता येत नाही काय? तो संतापून म्हणाला. मी येण्याआधी ऑफिसात जबरदस्त वादावादी झालेली दिसत होती. मी पाकिटावर नजर टाकली. वर रसिका नाचणे असं काहीतरी लिहिलेलं होतं. त्याला रेझिग्नेशन लिहायचं असावं, पण स्पेलिंग भलतंच चुकलेलं. असो, त्याबद्दल आता काही सांगणं म्हणजे आगीत पेट्रोल टाकण्यासारखं होतं.
अरे पण का देतोयस तू राजीनामा? काय झालं काय? मी हसत विचारलं. हसू नकोस, सिरियल आहे मी. या नाईन घोस्टमध्ये माझी किंमत उरली नाही. मला तुम्ही महत्त्वाच्या केसेस देत नाही, कधी कुठल्या केसची लीडरशिप देत नाही, माझं मत ऐकत नाही आणि पगार पण वाढवत नाही. मग कशाला राहायचं मी इथे होलसेलमध्ये? अरे या युनिव्हर्सच्या नंबर एकच्या डिटेक्टिव्हला जगाच्या कानाकोपऱ्यातून बोलवतायत लोक. एफ बी ए आणि सी I I वाले तर हात धुवून मागे लागल्यात माझ्या. पण एक मित्र म्हणून तुझ्यासाठी थांबलो मी इथे. तेव्हा लास्ट वॉर्निंग देतो, तुम्हाला मी इथे पाहिजे असेल ना तर पगार डबल करा माझा, कारण इथे सर्वात कमी पगार माझाच आहे. सचिनने लांबलचक रडगाणं लावलं. सर्वात आधी एफ बी ए आणि सी I I नाही, एफ बी आय आणि सी I A असतं ते. दुसरं कमी म्हणजे किती पगार मिळतो तुला इथे? मी विचारलं. फक्त एक लाख. सचिन डुरकला. महिन्याला एक लाख रुपये फक्त नसतात मित्रा. आणि कुटुंबाचा आरोग्य विमा, टर्म इन्शुरन्सचा प्रीमियम, पी पी एफ वगैरे मिळतोच की तुला. शिवाय फील्ड व्हिजिटच्या बहाण्याने travelling allowance, food allowance, hotelling bill, refreshment bill, इतर खर्च असे वेगवेगळे वाउचर्स बनवून तो आणखी एक लाख उकळतोस ते वेगळं. मी सत्य बाहेर काढलं. तसा सचिन नाटकी सुरात म्हणाला, तरी पण कुठे पुरतात रे दोन लाख आजकाल महागाईच्या दिवसात. मला पण गाडी बिडी बंगला बिंगला घ्यायचा आहे. एवढा जगातला नंबर एकचा डिटेक्टिव्ह मी आणि टू बी एच केच्या फ्लॅटमध्ये राहतो, कसं दिसतं ते? उद्या डोनाल्ड ट्रम्प मला भेटायला आला तर कुठे बसवू त्याला? मांडीवर बसव ना झेमण्या, ज्याचं नाव पण तुला घेता येत नाही तो कशाला येतोय भेटायला? इतका वेळ शेजारी उभं राहून सचिनची नौटंकी पाहणाऱ्या मंग्याने म्हटलं आणि पटकन लिफ्टमध्ये शिरला. दार बंद झालं. संतापलेला सचिन काहीच करू शकला नाही. दातोठ खात आणि हातवारे करत म्हणाला, हे बघ, ही इज्जत मिळते मला इथे, म्हणून मला आता महिन्याला तीन लाख रुपये तरी पगार पाहिजे. देणार की नाही फायनल बोल. हे बघ सचिन, मला कितीही वाटलं तुझा पगार वाढवावा तरी ते माझ्या एकट्याच्या हातात नाही. आपण इथे बहुमताने निर्णय घेतो. आणखी चार जणांना तरी तसं वाटायला हवं. तू पुढचे काही महिने मन लावून काम कर, एक दोन छोट्या मोठ्या केसेस एक हाती सोडवून दाखव, मग तुला पगार डबल मिळेल आणि रिस्पेक्टही. काय म्हणतोस? मी समजावलं. ही सगळी फालतूगिरी मला सांगू नकोस. सरळ नाही वाढवत पगार असं बोल ना. ठेव माझा रजिया सेशन तुझ्याकडेच. चाललो मी ही एजन्सी सोडून. स्वतःचा बिझनेस चालू करेन, खूप पैसा कमवेन, जगभर नाव कमवेन, एलाव मस्कापेक्षा श्रीमंत होईन. तेव्हा याल माझ्याकडे सचिन सचिन करत, मग दाखवतो तुम्हाला होलसेलमध्ये. एवढं बोलून सचिन फणकाऱ्याने निघून गेला.
त्याच्या निघून जाण्याच्या चिंतेपेक्षा एलन मस्कला एलाव मस्का बोलण्याने मला हसू येत होतं. उद्या सर्वांच्या आधी ऑफिसात पोचून तो कॉफी आणि बनमस्का खात बसेल याची खात्री असल्याने काही चिंता नव्हती. पण यावेळी अगदी वेगळाच प्रकार घडला. पुढचे तीन दिवस सचिन ऑफिसला आलाच नाही. फोन केला तर उचलेना, मॅसेजचा रिप्लाय देईना. वहिनींना फोन केला तर कळलं की त्याने कल्याणमध्येच स्वतःची वेगळी डिटेक्टिव्ह एजन्सी थाटली होती, ओनली वन घोस्ट नावाने. त्यामध्ये घोस्टच्या स्पेलिंगमधला दुसरा एच शेवटी गेल्याने लोक ओनली वन गोष्ट असं वाचायचे आणि मटन शॉप समजून वजडी मागायला आत शिरायचे. त्यांना हाकलता हाकलता सचिनच्या नाकी नऊ आले. तरीसुद्धा आपण भलतेच फेमस असल्याने आज उद्या एखादी केस येईल या आशेवर त्याने पुढे आठवडाभर ऑफिस चालू ठेवलं. शेवटी नाईन घोस्टच्या कृपेने एक केस त्याच्याकडे आलीच. केस राज्याबाहेरची होती. बेपत्ता गाड्यांचा पत्ता लावायचा होता. सर्व खर्च आणि स्वतःची फी मिळून सचिनने पंधरा लाख मागितले. दहा बारा वेळा क्लायंटशी फोनवर प्रदीर्घ चर्चा झाल्यानंतर त्याने भाव पाच लाखांपर्यंत कमी केला. पैसे ॲडव्हान्स घेतले. अकाउंटमध्ये पाच लाख येताच त्याला हर्षवायू झाला. कुठे एक लाखासाठी धावाधाव आणि कुठे एक रकमी पाच लाख, तेही सर्वच्या सर्व आपले. बरं झालं कंपनी सोडून स्वतःचा बिझनेस सुरू केला होलसेलमध्ये. आता वर्षभरात या पाच लाखाचे पाच कोटी होतील आणि पुढे पाच वर्षात पाचशे कोटी. थोड्याच दिवसात एलाव मस्का, अंबानी आणि तो एकमेकांच्या मांडीला मांडी लावून ट्रिपल राईस खात बसतील अशी दिवास्वप्न त्याला पडू लागली. क्लायंटकडून बेपत्ता गाड्यांची माहिती त्याने मागवली. त्याची फाईल बनवून सोबत घेतली. आठवडाभराच्या वस्तू बॅगेत भरल्या आणि सचिन आयुष्यातील पहिली स्वतंत्र केस सॉल्व्ह करायला इटावा एक्सप्रेसमध्ये चढला. पुन्हा तोच रस्ता, भुरभुर पाऊस, खड्ड्यांनी रस्त्याची पार चाळण करून ठेवलेली, त्यात पाणी साठून चिखल झालेला. अशा रस्त्यावरून गाडी चालवायला लागणं म्हणजे एक शिक्षाच होती. करतार सिंगच्या पाठीला रग लागलेली. शक्य असतं तर ट्रक बाजूला लावून तो तिथेच झोपला असता. पण एकोणतीस पर्यंत माल पोचलाच पाहिजे अशी पार्टीची अट होती. दुपारपर्यंत गोडाऊनवर पोचू असा करतार सिंगला विश्वास होता. चंदीगडवरून माल घेऊन तो निघालाही वेळेवर. पण ट्रकने दगा दिला. आधी पुढचा टायर पंक्चर झाला, त्यात अर्धा तास गेला. मग इंजिन गरम झालं. ट्रक बारा वर्ष जुना, नवीन घ्यायचा होता, पण लोन पास होत नव्हतं. पूर्वीसारखी चांगली भाडीही मिळेनात, म्हणून अशी दूरची आडवाटेवरची भाडी घ्यायला लागत.
अर्थात त्याने तीन चार हजार जास्तच मागितले होते. पार्टीसुद्धा द्यायला तयार झाली. अट एकच, माल एकोणतीस पर्यंत कसाही पोचायला हवा. आणि एकोणतीस संपून तीस तारीख लागायला आता फक्त तीन तास बाकी होते. तसं अंतर फार उरलं नव्हतं. असेल पन्नास साठ किलोमीटर. तासाभरात पोचायला हवं. पण रस्ता इतका खराब होता की ट्रक पुन्हा कुरकुर करायला लागलेला. इथे जर तो बंद पडला तर वाहेगुरूच वाचवू शकतात आपल्याला. कारण आसपास गवताळ दलदलीशिवाय काहीच नव्हतं. रस्त्यावर ना कुठली दुकानं ना वर्दळ. अधेमधे फोनला रेंज पण नव्हती. मागून पुढून दुसरी सवारी येत नाही तोपर्यंत त्याला मदत मिळाली नसती. तो मनातल्या मनात गुरुसाहिबांचा जप करू लागला. पण ज्यावेळी जे घडू नये तेच नेमकं घडणं म्हणजे जिंदगी. या न्यायाने त्याच्या ट्रकचं चाक धाडकन खड्ड्यात जाऊन बाहेर आलं. संपूर्ण ट्रक हादरला. वेग हळूहळू कमी होत ट्रक थांबला. काही केल्या स्टार्ट होईना. अनेक वेळा प्रयत्न करूनही यश मिळत नाही म्हटल्यावर करतारने हात टेकले. स्टिअरिंगवर डोकं टेकून निमूटपणे बसून राहिला. पण तेव्हाच त्याला एक अस्पष्ट असा हुंकार ऐकू आला. तो रस्त्याच्या डाव्या बाजूकडील उंच गवतातून येत होता. कुणीतरी कण्हत असावं असा हुंकार. करतार टॉर्च घेऊन ट्रकमधून खाली उतरला. जवळ जात ओरडला, कौन है भाई वहा? पण उत्तरादाखल पुन्हा हुंकारच ऐकू आला. एखादा फटफटीवाला खड्ड्यात अडकून गवतात उडाला असेल, जखमी असेल असं त्याला वाटलं. मनात नसतानाही तो चपला खराब करून गवताळ चिखलात उतरला. आठ दहा पावलावरच गवत इतकं उंच आणि दाट झालं की तो रस्त्यावरून दिसेच ना. एका ठिकाणी गवतात थोडी मोकळी जागा होती. तिथे काही चपला पडलेल्या दिसल्या. आसपास रक्तही होतं. करतार घाबरला, मागे जायला वळला. तेव्हाच हातावर रपकन फटका बसला. टॉर्च खाली पडला आणि गुडूप अंधारात चहूबाजूंनी गुरगुरणारी उपाशी श्वापदं त्याच्यावर तुटून पडली. ती श्वापदं नेमकी कोण होती हे कळलेच ना. करतार सिंगच्या किंकाळ्यांनी आसमंत भयभीत झाला. या कथेचा पुढील भाग आताच पाहण्यासाठी जॉईन बटनावर क्लिक करा. सुपर thanks बटनाचा वापर करून तुम्ही आमच्यावरील प्रेम व्यक्त करू शकता. कथा आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकरच पुन्हा भेटू. तोपर्यंत पाहत रहा AapliDuniyadari आणि स्वतःची काळजी घ्या. जय हिंद, जय महाराष्ट्र.